सहस्नेह निमंत्रण. गांगेश्वर क्रीडा मंडळ किंजवडे पाडावेवाडी यांच्या वतीने देवगड तालुका मर्यादित भव्य ओपन टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर ते बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 या कालावधीत होणार आहे. या स्पर्धेचा शुभारंभ शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता होणार असून एकूण 15 संघांमध्ये लीग पद्धतीने सामने खेळवले जाणार आहेत. विजेत्या संघाला 50,000 रोख रक्कम व आकर्षक चषक, तर उपविजेत्या संघाला रुपये 25,000 रोख रक्कम व चषक देण्यात येणार आहे. तसेच सर्वोत्तम फलंदाज, गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक या विभागातही प्रत्येकी रुपये 5,000चे विशेष पारितोषिक ठेवण्यात आले आहे. स्पर्धेचे थेट प्रक्षेपण यूट्यूबवर पाहता येणार आहे. सर्व क्रिकेटप्रेमी व रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घ्यावा असे आवाहन अध्यक्ष श्यामसुंदर पाडावे, विनय पाडावे, सेक्रेटरी दीपक पाडावे, खजिनदार संतोष पाडावे आणि गांगेश्वर क्रीडा मंडळ किंजवडे पाडावेवाडी यांनी केले आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.